थांब जरा माझा.
लय दिवस झाले बघा जरशा बांधून होत्या, आज पहिल्यांदा
माझे थांब जरा. माझा
थांब जरा गडबड गडबड करू नको, थांब जरा.
जरशांना सोडायचं आहे. दादा पण भ्यायला लागले तर भाऊजी पण भ्यायला लागले. ती बघा इथं सोडायला लागली ती आता.
तिथं जातात कसं करून
सानू माही पण पारुशाच इथे बघा अजून आंघोळ नाही घातली त्यांना, खेळतच होत्या सकाळपासून.
काय घ्यावं मारायला? ती काठी घेऊ.
आता मागं लागले ते आईंच्या, आईने काठी काढली मारायला.
हाव, ती काठी काय काय पहिल्याला जात आहे कशी काय करते ती काय माहित बाया, लय भीती वाटते या कालवडाची.
तुम्ही शेपट माही तू काय घेतलं मोठं लाकूड
अरे थांब जरा, ह्याला बांधायला लागेल.
ती ठेव तिथं.
जरा यसनाला बांधा
हो का सगळी राख कशी फिसकटली चुलीतली.
नाही नाही, ह्याला बांधतो की तो मूर्ख राहते.
त्याला वड लागत नसते.
ए वडला उगा ह्यांचं हाल करते ती.
काय इसनी लागा अवघड आहे बरं का. ही संदर्भ जर ओढली बिडली इस इस केलं तर कान तुटायचा आहे, फळवायचा आहे. माझा आहे ते ह्याला करून रे.
हो का दोन दावी घ्या. आव इकडे बघा की इसनीला बारकी दस.
हा कोण आहे? हा चल, ही ही वर पुढे चल.
माही पायात चप्पल नाही.
तिकडे जाऊ नको, यायला लागली तिकडं.
हट हट.
ही वर होय.
मी पण जाते बघा, मागणं हाणू लागते. आले आले घेतल्या बघा त्यांना बांधायला. कुणीकडे नाही ते आता कुणास ठाऊक. चला बघूया घरामाग. माही चप्पल घालव की काय मुंगे चप्पल घाल जा.
थांब थांब, मला येऊ दे.
तो तिथं गाडी पशी चप्पल आहे.
काय झालं?
हो हा.
हो हो माराय फक्त या.
रागात यायला लागले.
रागात निघत असते येसन घातल्यावर.
राधा
कोणाची आहे बघा की, दुसरी असेल कोणाची तरी.
ताईच्या घरामागं आणलंय बघा. काय काय आ चल जाऊया. तिकडं नेली बघा जरशी एक एक घरीच आहे, अजून घरनं आणायची आहे. ताई आज आमच्या जेजुरीला गेले ते त्यामुळं मसराला इकडे कालवड बांधले ताईने साईडला, आणि तिकडंच राधीला बांधले बघा. इथं सगळं पटांगणच आहे. आता खुटी बांधून येते तर तिला बांधायला लागले ती. शोना तू खेळते इथं? तिला लय आवडतं फिरायला असं बाहेर, आहे की नाही सांग? हम्म. हा थांब जाऊ आपण पण. खुटी ठो ठोकायची हातोडी आणायला आली बघा मी ताईची इथं. राधे राधे बघ की कशी बघते आपल्याला. हातोडी मिळाली बघा, देऊ आपण आता हातोडी जाऊन. जाते का सांगे? जाते? चप्पल घातली नाही की तू? ताईची आरची इथं बांधली. आरचे ए आरचे
हो.
कसं करतोय बघ की, मारतंय आपल्याला आता.
काय घडतंय माया करून त्या.
बसतो बघा इथं जाता. जर्शी बांधली. हा बसते मी आता. आई दुसरी जर्शी आणायला चालल्यात, आई दादा भाऊजी. इथं खुटी आणून टाकली बघा आता. इकडं बांधली आता, इकडच्या साईडला एक बांधायची. जर्शीला येताना लय आपदा केली म्हणून दादा म्हणते तर आता कशी जाताना न्यायची आहे म्हणते, तर ट्रकत घालून न्यायची. होय ना, ट्रकत न्यायची. आजी गेली, नको जाऊ तू. ह्या साईडला का नाही सगळी गुरच असते ती बघा, सगळ्यांची गुरं बघा कशी इथं बांधून आहे ती. आमची राजी लय रागाला गेली बघा, कशी मारती बघा. ए राजे, आता बघा राधीला पण सोडली बघा दादांनी ताईच्या, तिला पण सोडलं आता. कारण दोघं पण आता आईन दादा, आज आई घरी असल्यामुळं आईन दादा आज राखायला बसणार आहे तिथं. लय दिवसातनं सोडली त्यामुळं लयच येड्यावानी करायला लागल्यात. रस्त्यानं पण आणायची ही जी भ्या दादा आमचं लय भेटतात त्यात. कशी गुरं आहे ती बघा. आता शेळ्या आल्या त्या अजून काही शेळ्या तिकडच्या साईडला पण आहेत त्या बघा. हा का, त्या का राधे तिथं आहे. मंडाईवाल्या मावशी पण आल्या बघा त्यांची शेळ्या घेऊन. दादाने आणलं बघा तिकडं कालवाड आता दुसरं. आणि आई काय दिसेना त्या, आई आणि भाऊजी आलेले दिसतात तेवढं. तो बाळा अजून एक आला हंबा, तो तो खांबा आला. भ्यायचं नसतं, भ्यायचं नसतं. तो का आला, आला का? गुजा आली, राजी गुजा आली. या दोघी पण आल्या का नाही? हाक मार, गुजी आली. हे सर उठ उठ उठ, आपण उठ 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 उठ, आपल्याला मार. वारं लय छान सुटले.
सोडा कमी कमी सोडा. हा, हे काढ.
हे तर बांधा एकाला. त्यांनी सोडलं बघा दोघांना पण रिकाम. तो बाबा काय करते, तो बाबा काय करते बघ की. तो माई तू केलं का जेवण? कुठे केलं जेवण? गणपती बाप्पा पशी.
तर मित्रांनो बघा आज की नाही आमच्या गणपतीपाशी की नाही जेवण ठेवलंय, कारण उद्याच्याला गणपती विसर्जन आहे. तर आम्ही पण तिकडंच चाललोय. सानूला झोपवलं ह्या साईडला बघा, आणि इकडं ही बसले पिक्चर बघत. ह्यांनी काय नको म्हणतात यायला, मग म्हणला मी आणि ताई चाललोय. आई गेलत्या मग अशी भाकरी करायला. भाकरी कशा काय तर मित्रांनो मेनू काय काय ठेवलंय की बाजार आमटी आणि बाजरीची भाकरी आणि भात आहे बघा. तर चला बघूया. जायचं का तू पोट भरून जेवण केलं? माहीनं आधीच जेवण करून आली बघा इथं. आता म्हणती मम्मा मी तुझ्यासोबत पण येते.
नाही जेवायचंय.
चल गुडिया बघा नवीन कपडे कपाटातली घेऊन आली ताईकडे घालायला.
काय हा हा, चला की आता सगळ्या बायका बसले.
आई जायचं का? चला. आई आल्या आल्या भाकरीला गेल्या होत्या तिथं.
हा मग आल्या आल्या भाकरी करून आली की करून आली बाय.
आम्हाला म्हणल्या होत्या सकाळी जाणार होतो, पण लेकरांच्या ह्यानं गेलोच नाही. मग आई आल्यावर गेल्या.
गेले आली करून.
आम्ही गेलतो पार्लरला, गुडियाची कटिंग केली. म्हणलं लय दिवस झालं गुडियाची केस लय वाढलीत, म्हणलं आज कटिंग करूनच आणावी.
माझी पण केली.
मग काय उशीर झाला कवाच्या हाका मारतो तुला उजीर आहे तिकडं तर या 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 म्हणून.
आहो सानू रडत होती, सानूला झोपवलं आता.
मम्मा माझी केली.
हा तुमची पण केली. माहीला आणि सानूला घरी ठेवून गेलते त्यामुळं.
गणपती हे आहे आज जेवण.
हम्म इकडं बघा अंगत पंगत बसली टेबलावर. आणि ह्या साईडला बघा बायका भाकरी करते त्या. बघा भाकरी करते सगळ्या बायका. ह्या साईडला भाजी भात आहे बघा. बायका इथं मदतीला आहे त्या, कांदा लिंबू ती चिरायला. आणि ह्या साईडला बसवल्यात बायका, अंधार आहे पण लय बायका बसल्या त्या. म्हणा मावशी पण लागल्या त्या वाढू लागायला. माही तो अजून बसली. <laughs> गुडिया.